आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी घेतला मोठा निर्णय. या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही मिळणार रोजगार. जाणून घ्या अपडेट 18 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. संरक्षण सेवा कल्याण मंत्री मोहिंद्र भक्त यांनी भाषण केली आहे की मुख्यमंत्री भगवंत सिंह मान यांच्या नेतृत्वाखाली पंजाब सरकार राज्यातील शिवसैनिकांना डिस्चार्जनंतर रोजगार देईल. पंजाब सरकार आपके द्वार अंतर्गत माजी सैनिकांच्या समस्या ऐकण्यासाठी स्वतंत्र सैनिक आणि फलोत्पादन मंत्री मोहिंद्र भक्त पतियाळा इथे आले होते. यावेळी मोहिंद्र भक्त म्हणाले की सन 2027मध्ये 800 अग्निवीरांची तुकडी सेवेतून मुक्त होऊन पंजाबला परतेल, परंतु त्यांनी माजी सैनिकांचे फायदे मिळणार नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री भगवंतसिंह मान यांनी आधीच चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्यासाठी आणि अग्निवीरांना नोकऱ्या देण्याचा निर्णय घेतला आहे. पंजाब सरकारच्या माजी सैनिकांसाठी महत्त्वाचा निर्णय. जिल्हा संरक्षण सेवा कल्याण कार्यालयात जमलेले माजी सैनिक बंधू, महिला, विधवा आणि पुरस्कार विजेते यांच्याशी संवाद साधताना कॅबिनेट मंत्री मोहिंद्र भक्त म्हणाले की मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांच्या नेतृत्वाखाली पंजाब सरकार हे सुनिश्चित करण्यासाठी कटिबद्ध आहे की माजी सैनिक सेवा कर्मचाऱ्यांना पेन्शनबाबत कोणतीही अडचण येऊ नये. त्यामुळे स्पर्श कार्यक्रमांतर्गत निवृत्तीवेतनधारकांना जीवन प्रमाणपत्र देताना येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी केंद्र सरकार आणि संरक्षण मंत्रालयाशी संपर्क साधला जाईल, असे ते म्हणाले. माजी सैनिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आपण प्रत्येक जिल्ह्यात जात आहोत. त्यामुळे माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महिन्यातून एकदा संरक्षण सेवा कल्याण विभागाशी समन्वय साधण्याचे आदेश प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. सेवा कर्मचाऱ्यांनी बैठक घेऊन समस्या सोडवल्या पाहिजेत. पंजाब सरकार माजी सैनिकांच्या घरी जाऊन त्यांना सहाय्य करणार. माजी सैनिकांच्या वतीनं मोहिंद्र भक्त यांनी देशाच्या सुरक्षेसाठी आणि सीमांच्या संरक्षणासाठी माजी सैनिकांच्या दिलेल्या सेवेला सलाम करून केवळ सैनिकच आपली सेवा करतात आणि डिस्चार्ज झाल्यानंतरही ते सदैव तत्पर असतात असे सांगितले. देशासाठी प्राणाची आहुती देतात पण तयार राहतात. माजी सैनिकांचा समाजाचा एक महत्त्वाचा आणि आदरणीय घटक असल्याचे सांगून ते म्हणाले की मुख्यमंत्री भगवंतसिंग मान यांच्या नेतृत्वाखाली पंजाब सरकार त्यांच्या घरी जाऊन त्यांना शक्य ती सर्व मदत करेल. कॅबिनेट मंत्र्यांनी माजी सैनिकांसाठी उपक्रम राबविला. कॅबिनेट मंत्र्यांनी माजी सैनिकांना जिल्हा संरक्षण सेवा कल्याण कार्यालयात भेट देऊन त्यांच्या समस्या अधिकाऱ्यांना सांगण्याचे निमंत्रण दिले. यावेळी माजी MPOX एझेर सैनिकांनी पंजाब सरकारच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि त्यांच्या समस्या ऐकून या त्या जागेवर सोडवल्याबद्दल कॅबिनेट मंत्री मोहिंद्र भक्त यांचे आभार मानले. यावेळी त्यांच्यासमवेत संरक्षण सेवा विभागाचे संचालक ब्रिगेडियर निवृत्त भूपेंद्र सिंग धिल्लन हेही उपस्थित होते. पटियाळा येथे प्रथमच एखाद्या कॅबिनेट मंत्र्याच्या आगमनानिमित्त पटियाला पोलिसांच्या तुकडीने गार्ड ऑफ ऑनरही दिला. यावेळी उपायुक्त doctor Preeti Yadav, SSP doctor Nanak Singh, ADCH Isha Singhal, जिल्हा संरक्षण सेवा कल्याण अधिकारी विंग कमांडर निवृत्त गुरप्रीत सिंग, DSP Satnam Singh, तहसीलदार कुलदीप सिंग हेही उपस्थित होते. अजूनही चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, लगेच सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लेटेस्ट अपडेट आपल्याला Akil Tamboli sir चॅनलमार्फत पाहायला मिळतील.